हॅलो नमस्कार मित्रांनो, M P S C भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, M P S C group C mains संदर्भात मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. तर M P S C group C मेन्सचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, त्याच्यानंतर क्ली skill test कधी होणार याच्याविषयी सर्व अपडेट सांगणार आहे. M P S C भरती रिलेटेड काय नवीन अपडेट समोर आले आहेत सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा त्याच्या संदर्भात का बघा, आयोगाची skill test ही खालील क्रमाने होते. तर तुमची skill test कशा क्रमाने होणार आहे हे समजून घ्या अगोदर. सुरुवातीला एक Demo Pages पाच मिनिटे कीबोर्ड टेस्टसाठी असतात, ठीक आहे. त्यानंतर एक छोटासा ब्रेक दिला जातो पाच मिनिटे, पुन्हा एकदा Demo Pages दहा मिनिटे, ॲक्च्युअल टेस्टची रंगीत तालीम, परत एक छोटासा ब्रेक दोन मिनिटे, त्याच्यानंतर प्रत्यक्ष skill test दहा मिनिटे आणि एकूण कालावधी बत्तीस मिनिटे असतो मित्रांनो. आणि प्रत्यक्ष चाचणी दहा मिनिटात पूर्ण करावी लागते, हा मुद्दा लक्षामध्ये घ्या. तुम्हाला जी प्रत्यक्ष चाचणी असणार आहे तुमची ती तुम्हाला दहा मिनिटात पूर्ण करावी लागते, हे हा मुद्दा लक्षात ठेवा, ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक अपडेट समोर आलेले आहे M P S C related, तर ती बघा आपण आपल्या Telegram चॅनलवरती टाकलेलं आहे. जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत आपला Telegram चॅनल जॉईन केलेला नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. यूट्यूबच्याही अगोदर सर्व अपडेट आपण यूट्यूबच्या अगोदर सर्व अपडेट आपण टेलिग्रामवरती शेअर करत असतो. <clears throat> तर बघा, विविध परीक्षांचे निकाल जाहीर होत आहेत. आरक्षणाच्या तरतुदीसाठी काही परीक्षा पुढे ढकलल्या होत्या, त्यांच्याही तारखा लवकरच जाहीर होतील. शिवाय पोलीस उपनिरीक्षक पदाच्या शारीरिक चाचणीच्या उमेदवारांचे नुकसान होणार नाही याचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे. विद्यार्थ्यांनी काळजी करू नये. डॉक्टर सुवर्णा खरात, सचिव M P S C यांनी ही अपडेट दिलेली आहे. आता आपण मेन टॉपिककडे येऊया. अजून महत्त्वाचा एक टॉपिक राहिलेला आहे, एम पी skill test तारीख कधीपर्यंत येईल आणि त्यानंतर ग्रुप सी मेन्सचा कट ऑफ किती लागेल. तर बघा, क्लर्क typist या पदाचा आपण सांगणार आहोत कट ऑफ. जर मित्रांनो तुमचे तुम्हाला एकशे तीस ते एकशे चाळीस मार्क असतील, या रेंजमध्ये तुम्हाला गुण असतील तर कदाचित तुम्ही काटावरती आहात असं समजू शकता. आणि जर मित्रांनो तुम्हाला एकशे चाळीस ते एकशे पन्नास या रेंजमध्ये गुण असतील तर तुम्ही सेफ स्कोअरमध्ये असू शकता, कदाचित हा मुद्दा समजून घ्या, ठीक आहे. एकशे चाळीस ते एकशे पन्नास भरपूर मुलांना मार्क आहेत. एकशे दहा एकशे वीस मध्ये असणारे मुलं कट ऑफ मध्ये येतीलच का याची शंका सांगता येत नाही. एकशे चाळीस एकशे पन्नास सेफ स्कोअर असू शकतो हा एक अंदाज आहे. M P S C आयोगाने दखल घेऊन ग्रुप सी मध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करून त्यांचा निकाल लवकरात लवकरात लावणे ही काळाची गरज आहे, कारण विद्यार्थ्यांची निराशा वाढत जात आहे आणि जो काही कट ऑफ लागतो त्या कट ऑफवर मुलांना कळतं की पुढच्या परीक्षेची तयारी कशी करायची आणि अभ्यास कसा करायचा. M P S C आयोग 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 कदाचित पंधरा दिवसाच्या आत क्लर्क टायपिस्टचा निकाल लावेल असा एक अंदाज आहे. आणि रिझल्ट संदर्भात जर बघा मित्रांनो, जर तीस एप्रिलपर्यंत मित्रांनो तुमचा निकाल घोषित झाला तर skill test जून महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. जवळपास म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुम्हाला सरावासाठी भेटू शकतो. मित्रांनो, अशाच M P S C भरती रिलेटेड सर्व अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोणता डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much. धन्यवाद.